नमस्कार मित्रांनो, दापोली एक स्वप्ननगरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या बघू शकता तुम्ही सगळीकडे गौरी गणपतीचं सीझन चालू झालेलं आहे. गौरी गणपती म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी विविध डान्स केले जातात. जाकडी नाच केलं जातं, म्हणजे थोडक्यात ढोलकीवर नाचलं जातं, महिलांचा डान्स असतं, वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक गावी नाचलं जातं. तर आज आपण जाणार आहोत साखळोली या गावी. साखळोली या गावी महिलांचा डान्स आहे, ते तुमच्यापर्यंत मला दाखवायचं आहे. खूप दिवसांनी पेंडिंग होता व्हिडिओ, तर आज फायनली तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवणार आहे. मी तुम्हाला डायरेक्ट लोकेशनवर जा जाणार आहे आणि तिथून मला व्हिडिओ डिस्प्ले करणार आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ आणि कसा आवडला तर नक्कीच कमेंट करा.
इथे बसा, तिकडे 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 बसा.
माझ्या अंगणात कोणाले मुरलीवाले, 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 माझ्या अंगणात कोणाले मुरलीवाले. राधा विचारी आपल्या बाबांना, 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 राधा विचारी आपल्या बाबांना. बाबा अंगणात कोणाले मुरलीवाले, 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 बाबा अंगणात कोणाले मुरलीवाले. आले गोकुळचे नंदारी मुरलीवाले, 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 आले गोकुळचे नंदारी मुरलीवाले. रणवनात मुरली वाजविली, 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 रणावनात मुरली वाजविली, रणावनात मुरली वाजविली. माझ्या अंगणात कोण आले मुरलीवाले, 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 माझ्या अंगणात कोण आले मुरलीवाले. राधा बिचारी आपल्या आईला, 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 राधा बिचारी आपल्या आईला. आई अंगणात वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, पाळणा बांधिला, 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 पाळणा बांधिला. एवढा निरोप, एवढा निरोप, एवढा निरोप, एवढा निरोप. माझ्या बाबांना, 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 माझ्या बाबांना. गणपतीच्या सणाला, गणपतीच्या सणाला, गणपतीच्या सणाला, गणपतीच्या सणाला, यमला न्यायला, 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 यमला न्यायला. धाडिली पालखी, धाडिली पालखी, धाडिली पालखी, धाडिली पालखी, काहीची लाडकी, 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 काहीची लाडकी. वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, पाळणा बांधिला, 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 पाळणा बांधिला. एवढा निरोप, एवढा निरोप, एवढा निरोप, एवढा निरोप. माझ्या आईला, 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 माझ्या आईला. गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला, गौरीच्या सणाला. यमला न्यायला, यमला न्यायला, यमला न्यायला, यमला न्यायला, यमला न्यायला, यमला न्यायला, यमला न्यायला. गाडीली पालखी, गाडीली पालखी, गाडीली पालखी, गाडीली पालखी. कानीची लाडकी, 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 कानीची लाडकी.